अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप प्रभावी सेवा बघणार आहोत जी आपल्याला आषाढी एकादशीला करायची आहे. येत्या 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. भगवान विष्णू या जगाचे पालन करता आहेत, त्यांच्या हातामध्ये सगळा कारभार आहे. त्यामुळे आपण त्यांची सेवा केल्याने आपल्या ज्या काही अडचणी आहे आर्थिक त्या सुटतातच, पण त्याचबरोबर आपल्या पितरांना सुद्धा सद्गती लाभत असते. जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो तेव्हा आपल्या पितरांना सुद्धा सद्गती लाभते आणि आपला जो काही पितृदोष आहे तो सुद्धा नाहीसा होत असतो. आणि पितृदोष हा सगळ्यांनाच असतो, फक्त तो काहींना कमी प्रमाणात असतो तर काहींना तो जास्त प्रमाणात असतो. आणि जेव्हा आपल्याला पितृदोष असेल तेव्हा आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. ज्यांना पितृदोष प्रखर आहे त्यांना या सगळ्यांबद्दल माहिती असेल की त्यांना किती अडचणींचा सामना करावा लागतो, किती संकटांचा त्यांना सामना करावा लागतो. कुठलेही कामे लवकर त्यांची मार्गी लागत नाही, प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडथळे येतात, कुठलंही काम काही ना काही शिल्लक कारणावरून अडून राहतं किंवा घरामध्ये सतत वादविवाद होतात, पती पत्नीचं पटत नाही. त्याचप्रमाणे लग्नायोग्य मुलांचं आणि मुलीचं वय झालं आहे तरीसुद्धा लग्न जमत नाही, लग्न जमण्यास अडथळे येतात किंवा लग्न जमूनही मोडतात. हे जे काही कारणे आहेत ते पितृदोषामुळे आपल्याला सगळ्या संकटांचा सामना करावा लागत असतो. तर बघा, आता 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी आणि देवउठणी कार्तिक एकादशी या दोन एकादशी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या मानल्या जातात. तसं पाहिलं तर महिन्यातून दोनदा एकादशी येतात, पण ही जी देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि जी देवउठणी कार्तिक एकादशी आहे या दोन एकादशी खूप जास्त महत्त्वाच्या मानल्या जातात. जरी तुम्ही एकादशी व्रत करत नसाल पण जर तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत केलं आणि कार्तिक एकादशीचं व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला वर्षातल्या संपूर्ण एकादशीचं व्रत केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. म्हणूनच लक्षात घ्या, जर तुम्हाला शक्य असेल ना आषाढी एकादशीचं व्रत करणं तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आणि एकादशी धरणं खरंच खूप पुण्याची गोष्ट आहे. आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण एकादशी व्रत करतो ना तेव्हा आपल्या जीवनातल्या बऱ्याच प्रमाणात अडचणी या दूर होत असतात. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आता बघा, आषाढी एकादशी या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे. ही सेवा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ही सेवा म्हणजे भागवत पारायण. आता भागवत पारायण, आपण सगळेजण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला मूळ जो भागवत ग्रंथ आहे तो वाचणं शक्य होत नाही.
परंतु बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला जरी मूळ भागवत ग्रंथ आपल्याला वाचणं शक्य नसेल तरीसुद्धा आपल्यासाठी त्यांनी संक्षिप्त श्रीमद भागवत हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्यासाठी त्यांनी प्रकाशित केला आहे. हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं पारायण आपल्याला आषाढी एकादशीला करायचं आहे. या दिवशी आपल्याला ही सेवा भगवान विष्णूंना समर्पित करायची आहे. असं म्हणतात की आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जात असतात आणि देवउठणी कार्तिकी एकादशी या दिवशी ते निद्रावस्थेतून जागे होत असतात. आणि यामधला जो काळ आहे तो चातुर्मास म्हणून ओळखला जातो, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. आणि चातुर्मासामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो, कारण की जेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात तेव्हा त्यांचा सगळा भार भगवान शंकर सांभाळत असतात, म्हणून आपण भगवान शंकरांची सेवा करत असतो. श्रावण मासामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर असो, आता बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आपण सगळे मनुष्य जन्माला येताना आपल्यासोबत पितृऋण, मनुष्य ऋण, भूतऋण, ऋषी ऋण आणि देवऋण हे ऋण आपण आपल्यासोबत घेऊन जन्माला येत असतो. आणि रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ते सगळे ऋण फेडत असतो. पण पितृऋण जर आपल्याला असेल तर त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला खूप पाहायला मिळतात. आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे येतात, दुःख येतात, अडचणी येतात, किंवा बघा पती पत्नीचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरी सुद्धा संतान प्राप्ती होत नाही, संतती होत नाही, त्याचप्रमाणे लग्न जमत नाही, विवाहयोग्य वय होऊन गेलेलं आहे, शैक्षणिक कार्यामध्ये अडथळे येतात किंवा कुठलंही काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडथळे येतात आणि ते काम अडून राहतं, कुठलंच काम पूर्ण होत नाही, घरामध्ये सततचे वादविवाद असतात. हे सगळे कारण फक्त आणि फक्त पितृदोषाचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला अनेक त्रास जीवनामध्ये सहन करावा लागतो. आणि पितृऋण जर आपल्याला असेल तर पितृऋणावर कुठलेही उपाय किंवा खर्चिक उपाय किंवा शांती करण्यापेक्षा परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला जो हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा जो तयार केला आहे, या ग्रंथाचं पारायण जर तुम्ही दर एकादशीला केलं तर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा पूर्णपणे दूर होतो, फक्त आणि फक्त या ग्रंथाच्या पारायणामुळे. दर एकादशीला आपल्याला हे पारायण करायचं असतं आणि त्यातल्या त्यात आता सगळ्यात महत्त्वाची एकादशी ती म्हणजे आषाढी एकादशी येत आहे. या एकादशीला तर आपल्याला हे पारायण करायचंच आहे. आपल्या सगळ्यांना पितृदोष असतो, लक्षात घ्या. फक्त तो काहींना प्रखर असतो, काहींना तो सौम्य असतो. पण आपल्याकडनं जर पितरांची सेवा घडली ना तर पितरांना सुद्धा सद्गती लाभते, पितर आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपली जी अडलेली कामं आहेत ती मार्गी लागतात किंवा आपल्याला जीवनामध्ये कधीही कोणत्या संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागत नाही. पितरांचा आपल्याला आशीर्वाद सुद्धा लागतो आणि ज्यामुळे आपली खूप प्रगती होत असते.
म्हणून लक्षात घ्या की आपल्याला ही सेवा या आषाढी एकादशीला करायचीच आहे. आता मूळ भागवत ग्रंथ वाचणं आपल्याला शक्य नाही, परंतु आपण संक्षिप्त श्रीमद भागवत हा जो ग्रंथ आहे तो आपण नक्कीच वाचू शकतो. हा संपूर्ण ग्रंथ वाचायला आपल्याला 2 ते 2.5 तास जास्तीत जास्त लागतात, परंतु बघा या आषाढी एकादशीला आपल्याला 2 ते 2.5 तास आपल्याला काढायचे आहेत आणि हा जो प्रभावी ग्रंथ आहे या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. नक्की करण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्याकडनं भगवान विष्णूंची पण सेवा घडणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा घडते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो आणि त्याचबरोबर आपला जो काही पितृदोष आहे तो सुद्धा याने दूर होणार आहे. त्यामुळे ही संधी कोणीही चुकवू नका आणि आषाढी एकादशी वर्षातून एकदाच येते, त्यामुळे जरी तुम्ही एकादशी व्रत करणार नसाल तरी सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल तर हा ग्रंथ जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. नक्की घेऊन या आणि या ग्रंथाचं पारायण आपल्याला या दिवशी करायचं आहे. अगदी वेळातला वेळ काढून तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुम्ही कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो त्या वेळेमध्ये तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. एका बैठकीत हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. त्याचे नियम काय आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा असतो आणि आषाढी एकादशीला कोणीही मांसाहार आणणार नाही, पण माझं एकदा सांगण्याचं काम आहे म्हणून सांगितलं. त्यानंतर परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न घेऊ नका, कारण की जेव्हा आपण परान्न घेतो तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत नाही, म्हणून आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे या दिवशी. त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर हे 3 नियम पाळा आणि नक्की हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पुरुष असो, स्त्री असो, लहान मुलं मुली असोत, कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की खरंच किती प्रभावी हा ग्रंथ आहे. जरी आपण एकदा जरी याचं पारायण केलं ना तरीसुद्धा आपले जे काही कामं अडून राहिलेले आहेत ना ते आपली मार्गी लागायला लागतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून लक्षात घ्या की अगदी तळमळीने सांगितलं आहे गुरुमाऊलींनी आपल्याला की नक्की या ग्रंथाचं पारायण करून आपल्या आयुष्यातले जे काही ऋण आहेत त्यातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.